आजच्या टॉप10न्यूज दिनांक 9 फेब्रुवारी 2026. सातारा जिल्हा परिषद निवडणूक, निवडणूक निकाल अपडेट. सातारा जिल्हा परिषद एकूण गट 65, भाजपा 27, राष्ट्रवादी 20, शिवसेना 15, काँग्रेस 1, इतर 2. सातारा जिल्हा परिषद खेड गट, खेड गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार कामेश कांबळे विजयी, भाजपाचे उमेदवार संदीप शिंदे पराभूत. मान खटाव, जयकुमार गोरेंना मोठा धक्का. मान तालुक्यात बंधू अरुण गोरेंचा पराभव, तर खटाव तालुक्यातील औंध गटातून भावजई पराभूत. कोरेगाव एकंबे जिल्हा परिषद गट राजेश्वरी भोसले राष्ट्रवादी विजयी. एकंबे गण केतन चव्हाण राष्ट्रवादी विजयी. सापगण अजिंक्य कदम राष्ट्रवादी विजयी. कोरेगाव जिल्हा परिषद गट वाटर स्टेशन राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयश्री भोसले विजयी. वाटर स्टेशन गणातून अनिता बोयटे भाजपा विजयी. अंबोड संमत वाघोली गणातून निलेश जगदाळे विजयी. पाटण जिल्हा परिषद गट मंद्रुप कोळे माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांना धक्का, पत्नी प्राची पाटील पराभूत. शिवसेनेच्या 22 वर्षाचे उमेदवार मृणाली पाटील विजयी. जावडी जिल्हा परिषद कुसुंबी गटातून अर्चना रांजणे भाजपा यांचा धक्कादायक पराभव. शिवसेनेच्या कविता ओंबळे विजयी. कुसुंबी गण सुनीता दंदोळे शिवसेना यांचा विजय. आंबेघर गणातून आतिश कदम शिवसेना यांचा विजय. खटाव औंध जिल्हा परिषद गण मनीषा फडतरे 40 मतांनी विजयी. पंचायत समिती गण औंध शुभम शिंदे राष्ट्रवादी विजयी. पंचायत समिती कुरोली गण मनोज देशमुख राष्ट्रवादी विजयी. वाई बावधन गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऋतुजा शिंदे विजयी. बावधन गणातून भाजपचे सचिन भोसले विजयी. शेंदूरजणे गणातून राष्ट्रवादीच्या वर्षा जगताप विजयी. खंडाळा जिल्हा परिषद गट शिरव राष्ट्रवादी काँग्रेसचे उदय कबुले विजयी. त्यांनी भाजपाच्या नितीन बरगुडे पाटील यांचा केला पराभव.